रात्रीची वेळ. दिल्लीतील एका उच्चपदस्थ न्यायाधीशाच्या घराला आग लागते. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचतं. आग विझवण्याचं काम सुरू असतानाच काहीतरी अनपेक्षित हाती लागतं. मोठमोठ्या पिशव्यांमध्ये भरलेली नोटांची बंडल्स, तब्बल पंधरा कोटी रुपये. ही रक्कम कुणाची, कुठून आली आणि न्यायमूर्ती yashwant varma यांच्या घरात ती कशी पोहोचली? भारतीय न्यायसंस्थेच्या विश्वासार्हतेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं करणाऱ्या या घटनेबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहत आहात टाईम महाराष्ट्र. ही घटना समोर आली चौदा मार्चच्या रात्री. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती yashwant varma यांच्या अधिकृत निवासस्थानी अचानक आग लागली. अग्निशमन दलानं तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आग आटोक्यात आणली. मात्र त्यानंतर जे घडलं त्याने सगळ्यांनाच धक्का बसला. घरात चार ते पाच पिशव्यांमध्ये जळालेल्या नोटांची बंडल्स आढळून आली. एकूण अंदाजे पंधरा कोटी रुपये या ठिकाणी असल्याचा दावा केला जात आहे. ही रक्कम ज्या व्यक्तीशी संबंधित आहे ते न्यायमूर्ती yashwant varma कोण आहेत जाणून घेऊया. वर्मा यांचा जन्म सहा जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर ला उत्तर प्रदेश येथे झाला. दिल्ली विद्यापीठातील हंसराज कॉलेजमधून बीकॉम ऑनर्सचं शिक्षण घेतलं आणि रेवा विद्यापीठ मध्य प्रदेश येथून एल एल बीचं शिक्षण पूर्ण केलं. आठ ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव मध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयात वकिलीला सुरुवात केली. दोन हजार सहा पासून अलाहाबाद उच्च न्यायालयाचे विशेष वकील म्हणून त्यांनी काम केलं. ऑक्टोबर दोन हजार चौदा मध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली आणि दोन वर्षांनंतर फेब्रुवारी दोन हजार सोळा मध्ये स्थायी न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये त्यांची दिल्ली उच्च न्यायालयात नियुक्ती झाली. यापूर्वीही दोन हजार अठरा मध्ये न्यायमूर्ती yashwant varma एका महत्त्वाच्या वादात अडकले होते. त्यावेळी त्यांच्यावर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये कथित गैरव्यवहाराचे आरोप झाले होते. मात्र त्यांच्यावरील आरोप सिद्ध झाले नाहीत आणि त्यांनी आपल्या जबाबदारीत बदल करत कारकीर्द पुढे नेली. मात्र दोन हजार पंचवीसच्या या प्रकरणामुळे त्यांचं नाव भ्रष्टाचाराच्या संशयास्पद चौकटीत अडकवलं जात आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी पंचवीस पानी अहवाल सर्वोच्च न्यायालयाला सादर केला. या अहवालात घटनास्थळी सापडलेल्या पुराव्यांची माहिती, ध्वनी चित्रफिती आणि छायाचित्रे समाविष्ट आहेत. याच अहवालाच्या आधारे सर्वोच्च न्यायालयाने तात्काळ विशेष चौकशी समिती नेमली, ज्यामध्ये पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश शील नागू, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जी एस संगवालिया, कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अनु शिवरमण यांचा समावेश आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार या समितीला सखोल तपास करावा लागणार आहे. या संपूर्ण प्रकरणावर न्यायमूर्ती वर्मा यांनी जोरदार प्रतिवाद केलाय. त्यांच्या मते हा एक कट असून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यांनी स्पष्ट केलं की मी आणि माझ्या कुटुंबाने कधीही एवढी मोठी रोख रक्कम स्टोअर रूममध्ये ठेवलेली नाही. ही रक्कम कुणीतरी मुद्दाम माझ्या घरात ठेवली आहे. हे एक मोठे कटकारस्थान असून माझी प्रतिमा मलिन करण्याचा डाव आहे. पण तपास यंत्रणांनी त्यांच्या या दाव्यांवर विश्वास ठेवावा का? या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळातही प्रचंड खळबळ उडाली आहे. काँग्रेसने या प्रकरणावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की एका सामान्य नागरिकाच्या घरी एवढी रक्कम सापडली असती तर त्वरित अटक झाली असती, पण न्यायमूर्ती वर्मांच्या प्रकरणात केवळ बदली करून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होतोय. सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील न्यायव्यवस्थेच्या पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. या प्रकरणाचा पुढचा तपास सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली सुरू राहणार आहे. चौकशी समितीला कोणतीही मुदत देण्यात आलेली नसली तरी सत्य बाहेर येईल का? ही रक्कम खरंच न्यायमूर्ती वर्मांची होती की कुणीतरी त्यांना अडकवलंय? यामागे मोठा भ्रष्टाचार आहे का? भारतीय न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवणाऱ्या नागरिकांसाठी हा एक महत्त्वाचा कसोटीचा क्षण आहे. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे? हा खरोखर न्यायमूर्ती वर्मांविरोधातील कट आहे की भ्रष्टाचाराचा अजून एक नमुना? कमेंट करून नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.